भारत सरकारने बांगलादेशातून येणाऱ्या कापड, तयार कपडे, होजेरियर व महिलांच्या वस्त्र प्रनावरांच्या आयातीवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला असून या निर्णयाचे स्वागत दी इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केले. गेल्या अनेक वर्षापासून चीनी बनावटीचे कपडे बांगलादेशमार्गे आयात शुल्क माफ करून भारतात आणले जात होते. या अन्यायकारक आयातीचा भारतातील वस्त्रोद्योगावर मोठा परिणाम होत होता. बांगलादेशमध्ये केवळ सतरा हजार पॉवरलूम असतानाही भारतात दररोज लाखो मीटर कापड आयात होणे हे धोरणांच्या विरोधात असल्याचे त्यांनी दाखवून दिले. सध्याच्या जागतिक परिस्थिती व देशांतर्गत वस्त्रोद्योगाच्या हितासाठी भारत सरकारने हा सकारात्मक निर्णय घेतला आहे. आता बांगलादेशमार्गे येणारे कपडे व वस्त्रे इतर कोणत्याही भारतीय बंदरातून पुढील वाहतुकीसाठी परवानगी दिली जाणार नाही. हे माल केवळ जवाहरलाल नेहरू पोर्ट, मुंबई येथे येऊ शकेल. या निर्णयामुळे भारतातील सूक्ष्म व लघु उद्योगांना मोठा दिलासा मिळेल. इचलकरंजीसह देशातील उद्योगांना नव्या संधी मिळेल व भारतीय बाजारपेठेचा लाभ स्थानिक उत्पादकांना होईल, असे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी सांगितले. यावेळी उपाध्यक्ष रफिक खानापुरे, संचालक सतीश कोष्टी, सुभाष मलवान, राजाराम गिरी, सोमन्ना वाळकुंजे आदी उपस्थित होते.
या निर्णयामुळं म्हणजे बांगलादेश मार्गे जे चीनचं कापड येत होतं ते शंभर टक्के थांबणार आहे. कारण पूर्वी काय होतं की चीनच्या कापडाला आयात शुल्क होतं, त्यामुळं त्यांना ते परवडायचं नाही. पण बांगलादेश मार्गे जर भारतामध्ये कापड किंवा उत्पादनं फॅब्रिक आलं तर त्याला झिरो टक्के ड्युटी होती, कारण त्याचा करार बांगलादेश आणि भारताचा होता. आता ते बंद झाल्यामुळं चीनचं कापड डायरेक्ट भारतामध्ये येणं पूर्णपणे थांबणार आहे. त्यामुळं फार मोठा फटका चीनच्या वस्त्रोद्योगाला यामुळं बसणार आहे.